राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. कांदा दराचा फटका, शेतकरी हवालदिल, लासलगावला संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक. राज्यात नुकसानीपोटी 337 कोटी रुपयांची मदत. फेब्रुवारी ते मे अखेर गारपिटीमुळे 3,58,000 हेक्टरवर शेतकऱ्यांचं नुकसान. मागणीनंतरही ज्वारी दरामध्ये सुधारणा नाही तर 2300 ते 3600 रुपयापर्यंत मिळतोय ज्वारीला भाव. मंत्री कोकाटे शनीच्या चरणी आले तर इडापिडा टळो, मंत्रिपद वाचव, माणिकराव कृषीमंत्री. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसानीचे तत्काळ पंचनामे करा, विभागीय आयुक्तांचे निर्देश. पथके गठीत झाले तर करून नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करण्याची कारवाई सुरू. कांद्याला बाजार समितीमध्ये अल्परच दर मिळत असल्यामुळे कांदा दराचा फटका. 28 जुलै रोजी उत्पादकांची होती बैठक. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 337 कोटी रुपयांचा निधी आला तर राज्यामध्ये फेब्रुवारी ते मे 2025 या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटांचा तडाखा 3,98,603 शेतकऱ्यांना बसला होता. यामुळे 1,87,053.81 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाले होते. या नुकसानीच्या मदतीपोटी राज्य सरकारने 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपये इतक्या निधीस मान्यता दिली असून याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांना शनिवारी दिली ही माहिती. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषावर कारवाई करू, अजित पवारांकडून इशारा. शासनाकडून घेतलेल्या पैशांची वसुली करणार. लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुष लोकांचे नावे येण्याचे काहीच कारण नाही. जर या योजनेमध्ये पुरुषांचे नावे आलेले असतील तर ही योजना पुरुषांसाठी नव्हती, त्यामुळे पैसे आम्ही वसूल करू. त्यांना जे सहकार्य केले नाही तर लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणं तर असेल त्यांच्यावर गुन्हाही दाखल करणार. गेल्या वर्षी 11 लाख, यंदा अवघ्या 1.5 लाख शेतकऱ्यांचा सहभाग. पीक विमा उतरवण्यासाठी आता शेवटचे फक्त 4 दिवस शिल्लक. खानदेशामध्ये केळीचे दर उतरले तर 1450 तर 1800 रुपयापर्यंत केळीला बाजारभाव. क्विंटल मागे 300 ते 400 रुपयाची घसरण झाली. पीएम किसान हप्त्याची पुढील तारीख आली तर पीएम किसान हप्ता जारी होण्यापूर्वी केंद्र सरकारकडून पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या पोर्टलवर तारीख जाहीर करण्यात आली जात आहे. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यांना पावसाचा मध्यम ते दमदार हजेरी. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यातील गत 2-3 दिवसापासून आकाशात ढगांची गर्दी तर काही ठिकाणी अधूनमधून रिमझिम पाऊस होता सुरू. राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता तर महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसात हवेच्या दाबामध्ये सतत होणाऱ्या बदलामुळे पावसाची शक्यता वाढत आहे. 27 जुलैपासून तर 2 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये हलक्यापासून मध्यम तर काही भागात चांगल्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. टोमॅटोच्या क्रेटला 1051 रुपये भाव मिळत आहे तर रोज 100 रुपयांची वाढ होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. कृषी मंत्री कोकाटे यांचा निर्णय 2 दिवसामध्ये घेणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पत्रकार परिषदेमध्ये दिली माहिती.
उजनी धरण 95% भरले तर 15,000 क्युसेसने भीमा नदीत विसर्ग, नदीकाठीच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. मी मुख्यमंत्री झालो तर प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 1 लाख रुपये अनुदान देईन, हसन मुश्रीफ. खुशखबर, लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि महिन्यामध्ये मिळणार डबल फायदा. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्यामध्ये मिळणार डबल फायदा, शासनाने केली घोषणा. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तब्बल 3000 रुपये येण्याची शक्यता.